या राशींचे तीन महिन्यात नशीब झळकणार, यात तुमची रास आहे का? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. या राशींना पुढचे तीन महिने सोन्याचे दिवस, स्वामींची कृपा होणार ओसंडून. तुम्ही कधी असं जाणवलंय का की आयुष्यभर तुम्ही प्रामाणिकपणे मेहनत केली, पण नशिबाने मात्र तुम्हाला कधीच साथ दिली नाही? कधी वाटलं का की मी काय एवढं वाईट केलं देवाला, माझ्याकडे का उशीर करतोय? जर हे प्रश्न तुमच्या मनातही येत असतील तर थांबा, कारण आजचा दिवस तुमच्यासाठी खास आहे. कारण पुढचे तीन महिने म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात काही राशींचा भाग्य इतकं झपाट्याने बदलणार आहे की ज्यांना असं होऊ काही होऊ शकत नाही असं वाटायचं, तेच लोक तुमच्याकडे पाहून चकित होतील. हा काळ म्हणजे सोन्याचे दिवस. ज्या राशींना स्वामी समर्थांचा, दैवी शक्तींचा आणि ग्रह योगांचा थेट आशीर्वाद लाभतो आहे, त्यांच्या आयुष्यात एकदम विजेच्या वेगाने परिवर्तन होणार आहे. पण हा लेख शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही शेवटपर्यंत राहिलात तर तुम्हाला जाणवेल स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावरही आहे. आणि जर काही ओळ तुमच्या मनाला भिडली तर जय स्वामी समर्थ असे कमेंट करा. हे फक्त शब्द नाही येत, हा विश्वास आहे जो आयुष्य बदलू शकतो. या तीन महिन्यात काहीतरी अद्भुत घडणार आहे. ज्याचं आयुष्य थांबून गेलं, त्याला वाईट वाटले की माझं काही होणार नाही, त्या प्रत्येक आत्म्याला स्वामी समर्थांच्या कृपेचे तेज स्पर्श करणार आहे. कधी कधी आपल्याला वाटतं की मी इतकं सगळं सहन करतोय, पण देव काही ऐकत नाही. पण सत्य असं आहे की देव कधीच शांत नसतो, तो फक्त योग्य वेळेची वाट बघतो. आणि आता ती वेळ आली आहे, योग्य क्षण जवळ आला आहे. गुरु, शनी, सूर्य आणि चंद्र यांचा बनणारा त्रिग्रही योग या काळात अत्यंत शुभ परिणाम देणार आहे. ज्यांनी आतापर्यंत केवळ दुःख पाहिलं आहे, त्यांना आता आनंदाच्या अश्रूंनी जीवन मिळणार आहे. मेष राशीच्या लोकांना तुमचं मन खूप दिवसापासून थकलेलं, कष्ट केली, धडपड केली, पण परिणाम मात्र फारसा मिळाला नाही. मात्र आता स्वामी समर्थांची कृपा पूर्ण ताकदीने तुमच्यावर आहे. पुढचे तीन महिने म्हणजे प्रत्येक दिवस एक संधी आहे. ज्यांनी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं ते आता तुमच्या यशाकडे बघून दंग होतील. अडकलेले पैसे परत मिळतील, जुन्या नात्यांमधील गैरसमज दूर होतील. काहींसाठी हा काळ विवाहयोग्य होईल, तर काहींसाठी नोकरीत बदल. स्वामी समर्थ तुम्हाला सांगत आहे, तू हार मानू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर हे वाक्य मनाला दिसली तर दिसली असली तरी खाली लिहा जय स्वामी, जय जय स्वामी समर्थ. ज्यांना वाटत होतं की आयुष्य एकच सुरी झालंय, त्यांच्यासाठी एक नवीन दरवाजा उघडतोय. या काळात घरात लक्ष्मीच्या आगम आगमनाचे संकेत दिसतील, नवीन उत्पन्नाचे मार्ग खुलतील.
ज्यांना प्रेमात निराशा मिळाली त्यांना मन पुन्हा बोलणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थ नेहमी तिथेच जातात जिथे श्रद्धा असते. म्हणून आज या क्षणी स्वतःला सांगा, मी स्वामींवर विश्वास ठेवतो. तुमचं मन स्थिर होईल आणि नशिबाची दारे आपोआप उघडतील. मिथुन राशीच्या लोकांनो, तुम्ही नेहमीच विचारात गुंतलेले असतात, पण आता तुमचं मन शांत होणार आहे. या तीन महिन्यात तुमच्या आयुष्यात एक अनपेक्षित घटना घडेल जी तुमचं नशीब नव्याने लिहिल. ज्याच्यावर विश्वास ठेवला नाही तोच व्यक्ती आता तुमचं भलं करेल. ज्याचं काम वर्षानुवर्ष अडकलं होतं ते अचानक पूर्ण होईल. हा काळ तुम्हाला शिकवणार आहे, देवावर विश्वास ठेवा, सगळं योग्य वेळी होतं. स्वामी समर्थ तुमचं मन ऐकत आहेत आणि जर डोळ्यात पाणी आलं असेल तर हे पाणी म्हणजे स्वामींच्या कृपेचा स्पर्श आहे. तो अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमचे एक वाक्य दुसऱ्याचं आयुष्य बदलू शकतो. सिंह राशीच्या लोकांसाठी पुढचे तीन महिने म्हणजे जणू प्रकाशाचे महोत्सव. जिथे गेल्या तिथे तुमचं ते झळकणार आहे. कामात यश, समाजात मानसन्मान आणि घरात शांती हे तिन्ही मिळणार आहे. पूर्वी ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं ते आता तुमच्याकडे सल्ला मागतील. या काळात देव तुमचं आत्मबल प्रचंड वाढवणार आहे. तुमचा प्रत्येक निर्णय योग्य ठरणार. फक्त एकच गोष्ट, अहंकार टाळा. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलं, अहंकार म्हणजे आत्म्याचा अंधार. ज्यांनी हा संदेश समजला त्यांचं आयुष्य उजळतं. धनु राशीच्या लोकांना धनु धनु राशीच्या लोकांना इतकं सहन करावं लागलं की आता नशिबालाही दया आली आहे. स्वामी समर्थांचा थेट आशीर्वाद तुमच्यावर आहे. नोकरी, व्यवसाय, नातं सर्व क्षेत्रात अद्भुत परिवर्तन होईल. जे काम अशक्य वाटत होतं ते सहज पूर्ण होईल. घरात नवा सदस्य, घर बांधणे किंवा संपत्तीशी संबंधित शुभ घटना घडू शकते. हा काळ कर्माचा परतावा घेऊन येत आहे. ज्यांनी चांगलं कर्म केलंय त्यांना सोन्याचे दिवस अनुभवायला मिळतील. स्वामी समर्थांची कृपा कोणावरही अन्याय करत नाही. प्रत्येकाचा वेगळा वेळापत्रक असतं. कोणाचं आज उजाडतं तर कोणाचं उद्या, पण प्रत्येकाच्या आयुष्यात सूर्योदय होतोच. कदाचित आज तुमचं मन खिन्न असेल, पण पुढचे तीन महिने तुमचं आयुष्य नव्याने रंगवतील. फक्त श्रद्धा ठेवा आणि रोज एकदा स्वामी समर्थ म्हणा. हे नाव म्हणजे शक्ती आहे, संरक्षण आहे आणि आशेचा किरण आहे. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.